गाईज बघा, चिकन घेतलेलं आहे आपण, त्याला मॅरिनेट करायचं आहे. तर आपण अद्रक टाकून घ्यायला लागलं तर अद्रकचं पेस्ट, आपण अद्रकीची पेस्ट टाकून घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये का नाही धनिया पावडर टाकून घेतलेला आहे. गाईज हे बघा, चिकन मसाला टाकलेला आहे आपल्या आपल्या हिशेबाने, चवीच्या अनुसार. गाईस थोडासा गरम मसाला पण टाकून घेतलेला आहे आणि थोडंसं जिरा पावडर पण टाकलेला आहे, जिरा पावडर. आता दही टाकायचं आहे. हां, दही टाकून घेतलेलं आहे गाईस, जेवढं पाहिजे. गाईस हे बघा, कांदा आहे, लाल कश्मीरी मिरची आहे, काजू आहे, लसूण आहे आणि अद्रक आहे. हे तिन्ही घेतलेलं आहे. आता आपण ह्याला घोलणार आहेत. ह्या बघा, तेल टाकून घेतलेलं आहे, कारण बटर चिकन बनवायलात ना म्हणून बटर टाकायचं. ह्या बघा, बटर टाकून घेतलेलं आहे गाईस. लाईट कुठे गेली याची? हां, हे बघा गाईस, ह्यात का नाही थोडं तेल टाकलेलं आहे आणि खूप सारं बटर टाकलेलं आहे, कारण आम्हाला बटर चिकन बनवायचं आहे. मग आम्ही ह्याच्यामध्ये जिरे टाकणार आहेत आणि मग जिरे टाकल्यावर का नाही आम्ही कांदा ते टाकणार आहे सर्व. का जिरे टाकून घेतलेले आहे. देवेंद्र भैया, गाईस ह्या बघा, ह्याच्यात अद्रक लसूण काजू टाकून घेतलेला आहे. हे तर इथं आराम करीत आहे. चिकन मॅरिनेट केलेलं आहे, झालेलं आहे. हे बघा, आता कांदा आणि काश्मीरी मिरची आहे. वास खूप छान यायला गाईस. बटर, काजू, अद्रक, लसूण, कांदा, काश्मीरी मिरची, जिरं टाकलेलं आहे पहिल्या स्टार्टिंगला. आता ह्याच्यामध्ये टमाटे टाकणार आम्ही कापून टमाटे. मिक्स करून घेत आहे सगळं. गाईस मीठ टाकलेलं आहे बघा, थोडंसं धनिया पावडर पण टाकले वरतून. गाईस बघा, मिक्स करून घेतलेलं आहे सगळं एकदम.
तेल का हां तेल हे, म, तिखट आहे ना उसमें से तेल. गायशाला झाकून ठेवलेलं आहे. त्याला पाच मिनिटांनी बघायचं. गाईशा का मसाला झाला, रेडी झालाय बरं का मसाला. इतका स्मूथ झालाय, स्मूथ स्मूथ. आमच्या कॅमेऱ्यावर थोडं पाणी आलं चिकनचं, पण काय नाही, स्मूथ. अरे बापरे,
मम्मी आ गई भाई। मम्मी
गाईश हे बघा,
तेरे कुछ ना thank you, कुछ ना हम हम मम्मी कुछ नहीं वो कल सुबह लंच के लिए क्या बनाओ आपके लिए? सब्जी बनाओ, सब्जी। हाँ, दाल बनेगा।
गाईश हे बघा. गाईज बघा कसला भारी जोरात शिजायला लागलाय. यो बघितलं का किती जोरात शिजायला लागलाय.
अच्छे से पड़ेंगे ढांचा।
हो बघा, आम्ही कोळसा का नाही गॅसवर टाकलाय आणि आता आम्ही त्याला देणार आहे धूर. हे बघा चिकन पण शिजायला आहे. गाईज बघा मसाला इतका छान एकदम झालेला आहे. बटर चिकनचा मसाला आहे. गाईज ह्याच्यात कोळसा टाकायचा आहे आपल्याला. ह्याच्यात कोळसा टाकायचा आहे, बटर टाकायचं आहे आणि कवर ठेवायचं, झाकण लावून ठेवायचं आहे. टाका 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 टाका. हा बघा गाई, अरे बापरे, ओ my God, अय्यो बघा ना किती त्याचं हे राहतंय ना. गाईशा बघा चिकन आपण हे करून घेतले ना, त्यातलं पाणी ह्यात मिक्स केलेलं आहे, कारण सगळं बटरच आहे ना, मसाला आहे, काही नाही दुसरं. गाईशा बघा आम्ही का नाही मसाला आता हे थोडंसं हे करून ठेवूया. गरम गरम झालेलं आहे, ह्याला थोडंसं का आम्ही अजून गरम करणार आहेत. नंतर का नाही ह्याच्यामध्ये चिकन टाकायचं आहे सोलून शेणी. ह्या बघा ह्याला बी का नाही दम दिलेला आहे आपण, ह्या चिकनला दम दिलेला आहे. किती गरम झालं यो. ह्या बघा आम्ही आताच गॅस चालू केलेला आहे आणि त्याच्यावर ठेवला आहे, त्याला अजून काहीच सुचली झालेलं नाही. आता ह्यानी का नाही लय वाढू झाला, आराम खाल्लेला आहे. आता ह्याला का नाही आम्ही गॅसवर ठेवलं आहे बघा. आणि आता आम्ही मसाला वाटा घेतलेला आहे, थंड झाला आहे मसाला, वाटा घेतला आहे. कलर कसा नाही दिसत हो?
अच्छा कलर है.
बघा, आता आमची चालली रोटी, पराठा आहे हे. गाईज बघा, बटर चिकन हे बघा, कस्तुरी मेथी बटर. गाईस, हे बघा, अच्छा बनाया, अच्छा बनाया. हे बघा, अच्छा बनाया, हे सब कुछ अच्छा आहे. तर का नाही आपण आता हे बघा बटर, अरे कुंकट कॅमेरा धरते मी, कुंकट बघते, दाखवते. हे हे बघा, काय सोललंय, सगळं रेडी होतं, सोलून ना मसाल्यामध्ये टाकलंय. गाईस, खूप छान आहे. लच्चा पराठा, लच्चा. गाईस, सुंदर आहे आणि खूप छान आहे, टेस्टी आहे आणि हे बटर चिकन आहे. तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असलं तर सबस्क्राईब करा आणि उद्याच्याला मी छोल्याची पण रेसिपी दाखवीन तुम्हाला. ओके, बाय बाय. गाईस, ह्या बघा, ह्याच्यामध्ये जिरा पावडर, धनिया पावडर, तेल, दही आणि चिकन मसाला हे टाकून घेतलेला आहे. थोडंसं तेल टाकलेलं आहे आपल्या आपल्या हिशोबाने. आणि ह्या बघा, आम्ही का नाही आता मॅरिनेट करायचे ह्याला. अद्रक लसणाचं पेस्ट पण टाकलेलं आहे. चिकन, बटर चिकन बनवायचे. थोडासा फ्रूट कलर पण आपण टाकून घ्यायलात. चवीनुसार नमक. गाईस, ह्या बघा, झालं, ह्याला मॅरिनेट करून झालं आहे. आता आम्ही ह्याला का नाही गाईस, ह्या बघा, हे आहे ना, अद्रक आहे, लसूण आहे आणि काजू आहे ते. आता आम्ही कांदा काढणार आहेत.